आणि कसं असतं, गृहिणी जरा चेंगटच असतात, त्यांना कमी पैशामध्ये चांगल्यातली चांगल्यात वस्तू पाहिजे असती. आणि ठीक आहे ना, सर्वसामान्य माणसांना हेच परवडतं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली आयुषचा नाश्ता रेडी झाला आणि आयुष नाश्ता करतोय आता. तर चला, माझा पण नाश्ता तयार झालाय. मी माझ्यासाठी केलेत गरम गरम पोहे आणि चहा. आयुषचे पप्पा सकाळीच कामावर गेलेले आहेत पहाटेच, त्यांची फर्स्ट शिफ्ट चालू आहे. तर चला, आयुषला आता शाळेत जायचंय आणि मला गेला बाहेर फिरायला नाश्ता करून. <laughs> बाबू हॅपी बर्थडे, इधर आ, हैप्पी बर्थडे. फिर क्या पार्टी वार्टी है क्या?
दाल बाटी.
हाँ, दाल बाटी करने वाली है मम्मी, तुझे पसंद है?
दाल बाटी.
और और कुछ?
घूमने के लिए पैसे जाने लगेंगे ना.
<laughs> बड़ा हो गया तू. ऐसे ही मुझे ऐसे लड़के बहुत अच्छे लगते हैं जो सोचते हैं आगे का, है कि नहीं? हाँ, आंटी बोली तो फर्क पड़ा है ना. <laughs> आज मेरी तरफ से तुझे चॉकलेट कैडबरी लाऊंगी मैं. क्या का झालंय आयुषचं पार्सल? तर पार्सलमध्ये काय असणार आहे ते बघू आपण आता. काय असणार आहे मला माहिती आहे, पण तुम्हाला नाही माहीत ना, मग बघा सगळ्यांनी काय आहे आतमध्ये. आयुषसाठी ॲक्च्युली, माझ्यासाठी वगैरे काय नाही. टाईम वेस्ट नको करायला, लय बडबड झाली. हे पार्सल आपण ओपन करू. तर हे आले आयुषचं पार्सल आहे बघा. म्हणजे आयुषसाठी मी बनियन मागवली होती. असे चार बनियन मागवलेत मी आयुषला, मीशोवरून मागवलेले आहेत हे बनियन. तर मस्त आले, कापड वगैरे पण चांगलं आहे. तर मीशोवरनं काय काय प्रोडक्ट डिफेक्ट येऊन निघतात, तर आपण त्यांना चेंज करून पण रिटर्न आपल्याला चांगलं प्रोडक्ट पण येतं. आणि मेन म्हणजे कापड पण चांगलं आहे, चांगलं मस्त भेटलं आहे. आणि कसं असतं, गृहिणी जरा चेंगटच असतात, त्यांना कमी पैशामध्ये चांगल्यातली चांगल्यात वस्तू पाहिजे असती. आणि ठीक आहे ना, सर्वसामान्य माणसांना हेच परवडतं. ॲक्च्युली इतके दिवस त्यांनी बनियन घातलं पाहिजे होतं, पण तो म्हणला मम्मी मला नाही आवडत नाही आवडत, म्हणून मी त्याच्या कधीच मागं लागले नाही की आयुष तू बनियन घाल. म्हणलं त्याची इच्छा होईल ना तेव्हा तो बनियन आपल्याला स्वतःहून मागेल. तर त्याने स्वतःहून मला फायनली बनियन मागितली की मम्मी मला बनियन घालायचे, त्यामुळं मी त्याला बनियन ऑनलाईन मागवले. तुम्हाला पण काही मुलांना मागवायचं असेल तर तुम्ही मीशोवरनं मागवू शकता. ट्रस्टेड ॲप्लिकेशन आहे, खरंच खरंच ट्रस्टेड आहे. आणि नाही आवडलं तर रिटर्नही करू शकतो आणि आपले पेमेंट पण कुठेही जात नाही, आपल्याकडे रिटर्न येतं. तर मला तर खूप आवडले बनियन. बघू आयुषला आवडते की नाही, आल्यावरती त्याला घालून बघते, आल्यावरती आपण ट्राय करू त्याला. आणि बाहेर काहीतरी वाजतंय, शंभरला दोन घ्या, शंभरला दोन घ्या, नको आम्हाला, आमचा मीशो जिंदाबाद आहे की नाही. चला स्वयंपाक करून घेऊ पटकन. आयुषचे पप्पा आले आता आणि आता जेवण करायचे. आता मी जेवण काय केले ते दाखवते. मी आज जेवायला बघा माझी ही छोटी भाकरी, वरण भात आणि वाटाण्याची भाजी केली. मी सगळं एकदमच एकदमच घेतले ताटामध्ये वाढून, परत परत मला उठाय नको. फक्त आयुषच्या पप्पांना मग मी असं दिलेलं आहे भाजी आणि भाकरी. मग वरण भात <laughs> वरण भात देते की तुम्हाला तुमची भाकरी संपल्यावरती.
भात भात मी तुझा खाईल मग.
अजून भाकरी घ्या तुम्ही, मेरा डाएट चालू आहे. <laughs> तुमचा डाएट चालू आहे का? हां, मग माझं कसं ते डाएट चालू आहे त्यामुळे मग मी एकदम सगळं ताटात घेऊन जेवत असते, म्हणजे परत परत घ्यायचं नाही, हाय ते सगळं संपून टाकायचं. चला जेवण करून घेऊ आता आपण. मानू <laughs> ओय कसं म्हणायचं, मैं तेरा दुश्मन दुश्मन तू मेरा. कुत्रे कुत्र्याचं त्याचं जमत नाही अजिबात. अरे माने आवाज देतोय तुला, चल तुझा अभिमन्यू वाट बघतोय बघ इकडं. आवाज दे अभिमन्यू. वाज घेते ते तोंडात, पप्पी घेतय काय? पप्पी घेते दादाची. हम्म, पप्पाचा लाडका, पप्पाचा लाडका टिंबू आहे ना. अरे थांबा, आयुषला घेऊन आता घरी आली आहे मी.
असं म्हणजे नाही का,
आणि आज परत पाऊस झालाय, खूप भयंकर प्रचंड पाऊस झालाय. आता सुद्धा आभाळ आहे. आणि माने बघा आमच्या दारात बसलाय.
आज मी भिजलेलो नाही, मी आज भिजलेलो नाही.
<laughs> आज तुम्ही भिजलाय ना ना म्हणून तुम्हाला व्हिडिओत घेतलं नाही. <laughs> पण यांचं नेहमीप्रमाणे नाक गळतच आहे, कवा टॉवेल घेऊन बसलेत. टप टप बरस.
सर्दी झाली सर्दी. कालचं कालचा पाऊस.
<laughs> नाही नाही, त्या पिक्चरमध्ये टिप टिप पाणी असतं तुमचं, टप टप बरसा पाणी, <laughs> नाक में आग लगाई.
माझी सर्दी लय डेंजर आहे, असं पाणी गळतं नाकातनं.
मनिया मानू कसा आवाज देतो लगेच. तर चला आता संध्याकाळ झाली, झाडलोट वगैरे झाली आणि आता रात्रीचा स्वयंपाक काय करणार नाहीये, कारण मी एकच टाइम स्वयंपाक करते शक्यतो फर्स्ट शिफ्ट असल्यावर दुपारचा, कारण रात्री एवढी भूक लागत नाही. रात्रीचं आमचं सगळ्या तिघ म्हणजे तिघांचं पण आमचं कमी जेवण असतं, त्यामुळे स्वयंपाक काय करणार नाही. हां, आयुषला बनियन आणलेले आहेत ना आपण, तो तो घरामध्ये आल्यावरती खेळून आल्यानंतर मग आपण त्याला बनियन ट्राय करू, कसे दिसतात कसे नाही ते बघू. आवडलं बनियन तुला एकदम? अय्यो आयुष मोठा दिसतोय याच्यामध्ये. काय म्हणायचं तुम्हाला,
हे नीट कर ना मला.
तुमचा मुलगा मोठा झाला, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
<laughs> बनियनमध्ये असं मोठं दिसतंय जरा. कशी बॉडी दिसती. <laughs> अयो खुश. किती घेतले माहिती का? फोर फोर बनियन घेतले, फोर. बघा थंडीमुळं कसे सगळे पडलेत, कसे आराम चाललाय करायचा. गार लागते म्हणून सगळे बसलेत अंगाव बिंगाव घेऊन. आणि आयुषच्या बाप्पांची तब्येत तर काय खराबच आहे, सर्दीने जाम केले त्यांना बाबा. सर्दी काही कमी होईना त्यांची, त्यामुळे ते रिलॅक्समध्ये आराम करतायत. बरं वाटतंय का हो? कसं वाटतंय? कसे कोमेजून गेले आयुषचे बाप्पा, आहे की नाही? चला आज सगळ्यांचा मूड ऑफच आहे आणि वातावरण असल्यास म्हणजे खराब असलं ना की कोणाचं असं काही करायची इच्छा होत नाही, असं मूड एकदम खराब असतो. थंडी वाजतीये, असं थंडी पडली आणि त्यात पाऊस पण झालेला आहे, तर काय विचारता सोय नाही. आणि जेवण पण आता कोणाला विचारलं करायचंय का नाही करायचं तर काय उत्तर नाही बघ. जेवायचंय का नाही?
नाही.
आयुष तुला?
नाही.
तुला काय प्रॉब्लेम? तुझं काय बिघडलंय?
मला भूक नाही.
भूक नाही. तर असं चाललंय सगळ्यांचं. आणि मी तर जेवणार आहे बाबा, पण आत्ता नाही जेवणार, थोडं उशिरा जेवण, कारण माझा उद्या उपवास आहे, गुरुवार आहे. मग सकाळी मला भूक लागते, मी जेवणार आहे पोटभर, पण थोडं उशिरा जेवण. चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.